श्री ज्ञानेश्वरी अध्याय पाचवा, कर्मसन्यास योग, ओव्या 51 ते 75. श्री गणेशाय नमः. देखे बुद्धीचा भाषणे निजे, मनाचा अंकुर नुदैजे, ऐसा व्यापारू तो बोलिजे शारीरुगा. अर्जुना, जेव्हा एखादे कर्म हे बुद्धीला कळण्याआधी आणि मनात त्याविषयी कोणतीही अपेक्षा जागण्याआधी स्वभावतः केले जाते, त्या कर्माला, त्या आचरणाला, त्या व्यवहाराला देहव्यापार किंवा कायिक कर्म असे म्हणतात. हेच मराठे परियेशी, तरी बाळकाची चेष्टा जैसी, योगिये कर्मे करीती तैसी केवळा तनू. आता हीच गोष्ट नीट समजून घ्यायची असेल तर लहान बालकाकडे मुद्दाम पाहावे. लहान मूल ज्याप्रमाणे मन आणि बुद्धी यांचा फार विचार न करता कामे, कर्मे, कृती, आचरण करत असतात, त्याप्रमाणे योगी हा त्याचे सर्व व्यवहार करीत असतो. मग पांचभौतिक संचले, जेव्हा शरीर असे निदेले, तेथे मनची रहाटे एकले स्वप्नी जेवी. जेव्हा पंचतत्वाचे हे शरीर झोपलेले असते, त्यावेळी त्याचे एकटे असणारे मन सारे व्यवहार करीत असते. नवल ऐके धनुर्धरा, कैसा वासनेचा पसारा, देहा होऊ नेदी उजगरा, परी सुखदुःखे भोगी. अर्जुना, आणखी एक गंमत ऐक. वासनेचा पसारा हा असा असतो की देहाला न कळू देता मनच खेळत असते. इंद्रियांच्या गावी नेणिजे, ऐसा व्यापारू जो निपजे, तो केवळू गा म्हणिजे माणसाचा. ज्या कर्माचा इंद्रियांना थांगपत्ताही लागत नाही, अशी कर्मेही मनाद्वारे केली जातात, त्यालाच मनोव्यापार असे म्हणतात. योगिये तोही करीती, परी कर्मे ते न बंधिजती, जे सांडिली आहे संगती अहंभावाची. खरं म्हणजे योगी लोकसुद्धा असा मनोव्यापार करत असतात, पण ते त्या कर्माच्या कर्मबंधनात अडकत नाहीत, कारण त्यांनी आपल्या अहंकाराचा पूर्णपणे त्याग केलेला असतो. आता झालिया भ्रमहत, जैसे पिसाचाचे चित्त, मग इंद्रियांचे चेष्टित विकळू दिसे. ज्यावेळी एखादी व्यक्ती भ्रमिष्ट होते, तेव्हा त्याच्या आचारविचारात सुसूत्रता राहत नाही. त्याची कर्मे मन आणि बुद्धी यापैकी कशालाच धरून नसतात.
स्वरूप तरी देखे आळविले आईके, शब्दू बोले मुखे परी ज्ञान नाही. तो समोर आलेल्या व्यक्तीशी बोलतो, त्याला हाका जो मारतोय ती व्यक्तीही त्याला दिसते, पण असं असलं तरी त्याचे चित्त तिथे नसल्याने त्याला कशाचे स्मरण राहत नाही. हे असो का जे विन जे जे काही कारण, ते केवळ कर्म जाण इंद्रियांचे. थोडक्यात काय तर निष्कारण जे काही करणे ते फक्त इंद्रियगत कर्म असे समजावे. मग सर्वत्र जे जाणते ते बुद्धीचे कर्म निरुते, ओळख अर्जुना ते म्हणे हरी. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात की अर्जुना, जे सर्व काही जाणून घेऊन ज्ञातेपणाने केले जाते त्या कर्मास बुद्धिकर्म असे मानावे. ते बुद्धी दुरे करुणी कर्म करीती चित्त देऊनी, परी ते नैष्कर्म्यापासुनी मुक्त दिसती. योगी आपले प्रत्येक कर्म हे बुद्धीला स्मरून करतो, पण ते कर्मातीत ब्रह्मभावावस्थेत रममाण असल्याने ते कर्मबद्ध नाही तर नित्य कर्ममुक्त असतात. जे बुद्धीचिये ठाऊनी देही, तया अहंकाराची सेची नाही, म्हणोनी कर्मेची करिता पाही चोखाळले. त्या बुद्धीत किंवा त्या देहाचरणात कोठेही अहंकाराचा भावच नसतो. त्यामुळे त्यांच्या हातून अहंकाररहित घडणारी कर्मे हे शुद्ध कर्मच असते. अगा करीते नवीन कर्म, तेची ते नैष्कर्म्य, हे जाणती सुवर्म गुरुगम्य जे. कर्म करणारा मी नाही असा भाव ठेवून जे कर्म आचरले जाते ते कर्म निष्कर्म्य होय. मात्र हे भाग्य केवळ सद्गुरुकृपेनेच मिळत असते. आता शांतरसाचे भरिते, सांडीत आहे पात्राते, जे बोलणे बोला परवते बोलवणे. अर्जुना, अरे खरं म्हणजे जे शब्दांनी सांगता येत नाही ते मी तुझ्यासाठी खूप काही शब्दातून सांगितले आहे. या निवेदनात शांतिरस इतका भरून उचंबळतो की तो खाली सांडावा. एथ इंद्रियांचा पांगू, जया फिटला आहे चांगू, तयासीची आथी लागू परिसावया. हे ज्ञान खरं म्हणजे ज्यांच्या इंद्रियाचे दैन्य दूर झाले आहे, जे इंद्रिय विषयाचे पराधीनतेपलीकडे गेले आहेत त्यांनाच आहे.
हा असू अतिप्रसंगू, न संडीपा कथा लागू, होईल श्लोक संगती भंगू, म्हणोनिया. ज्ञानदेवांच्या या निवेदनास श्रोतेच त्यांना विनंती करतात की देवा, आता विषयांवर करू नका, तर तो मूळ कथाभाग काय ते सांगा. जे मना आकळिता कुवाडे, घागोसिता बुद्धी नातुडे, ते दैवाचेनि सुरवाडे, सांगवले तुज. तेव्हा परत मागील कथासूत्राकडे वळत असताना ज्ञानदेव म्हणतात की जे मन आणि बुद्धी या दोघांनाही आकलनास अवघड आहे, ते केवळ ईश्वरी कृपेमुळेच मी शब्दमाध्यमातून तुम्हास सांगू शकलो आहे. जे शब्दातीत स्वभावे, ते बोलीची जरी फावे, तरी आणिके काय करावे, सांगे कथा. खरे तर जे शब्दातून व्यक्त करता येत नाही ते जर गुरुकृपेने इथे सहज शक्य झाले आहे, तर मग इतर अन्य उपाय ते का आणि कशासाठी योजावेत? हा अर्थी विशेषू श्रोत्यांचा, जाणोनी दास निवृत्तीचा, म्हणे संवादू दोघांचा, परिसोनी परिसा. सन्मुख बसलेल्या श्रोत्यांची ती श्रवण आर्तता पाहून ज्ञानेश्वर महाराज म्हणतात की मायबाप हो, कृष्णार्जुनाचा तो मागील संवाद मनोमन आठवत असतानाच आता पुढील कथाभाग ऐका. मग श्रीकृष्ण म्हणे पार्था ते, आता प्राप्ताचे चिन्ह पुरते, सांगेन तुज निरुते, चित्त देई. श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनाला म्हणतात, बाबा अर्जुना, आता एखादा ब्रह्मनिष्ठ साधक कसा ओळखायचा, त्याच्या खुणा काय, चिन्हे कोणती, ते मी तुला सांगतो, तू ती श्रवण कर. तरी आत्मयोगी आथिला, जो कर्मफळाशी वीटला, तो घर रिघोणी वरिला, शांती जगी. पार्था, जे ब्रह्मनिष्ठ आहे, आत्मज्ञानाने जो परिपूर्ण आहे, तो असा असतो की त्याच्या मनाला कर्मफळाचा वीट आलेला असतो. शांतीही आपणहून त्याच्या घरात नांदत असते. येरू कर्मबंधे किरीटी, अभिलाषाची या गाठी, कळासला खुंटी फळयोगाच्या. दुसरा जो असतो ना, तो प्रापंचिक कर्मबंधांनी इतका बांधलेला असतो की त्याच्या आणि कर्मफळाच्या गाठी या सुटता सुटत नाहीत.
जैसा फळाचिये हावे तैसे कर्म करी आघवे, मग न कीजेची येणे भावे उपेक्षी जो. फळाच्या अपेक्षेने कर्म करणाऱ्यांच्या मध्ये जो सर्व कर्मे करतो, पण त्याच्या कर्माचा कर्ता मी आहे असे त्याचे मन कधीच मानत नाही, त्या निरपेक्ष कर्मकर्त्याबद्दल काय म्हणून बोलावे किंवा काय सांगावे? तो जयाकडे वासु पाहे तेउती सुखाची सृष्टी होये, तो म्हणे तेथ राहे महाबोधू. तो पुरुष जिकडे पाहेल तिकडे त्याला सर्व जग हे सुखमयच दिसते. त्याच्या केवळ पाहण्याने सर्व सुखकारक अनुभवास येते. त्याच्या शब्दातून ब्रह्मज्ञान व्यक्त होते. तो म्हणेल तिथे परमतत्त्व प्रगट होते. नवद्वार देही तो असतोची परी नाही, करितोची न करी काही फलत्यागी. केवळ एका फळाची आशा धरली नाही तर देहाच्या नवद्वारात असूनही तो नसल्यासारखा असतो. त्याने सर्व कर्मे करूनही ती न केल्यासारखीच ठरत असतात. जय जय राम कृष्ण हरी.